मित्रांनो, आपण सिंकेरी बीच वरून निघाले आहेत आणि एवढा खास बीच नव्हता, better to not to go. आता आपण जात आहोत कलंगूट बागा बीच साईडला. खूपच फेमस बीचेस आहेत, बघूया काय काय आहे. ऑन the way wholesale काजूवाले तुम्हाला भेटतील, प्लस दारू दारूचे मोठे मोठे शॉप्स भेटतील, मॉल भेटतील, दारूचे मॉल आणि मोठे मोठे हॉटेल्स आहेत. हे बघा काजूची दुकान आहे. सो हे सगळं ऑन the way तुम्हाला भेटेल. हॉटेल्स आहेत जेवणासाठी, बट प्रिफर करा की छोट्या हॉटेलमध्ये जायला, because मोठे हॉटेल्स खूप कॉस्टली आहेत.
In eight hundred meters, turn left onto Baga Beach Road.
जर तुमचा बजेट जास्त असेल गोव्याला येऊन तर तुम्ही मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये जेवण करू शकता. कम्पेअर टू मुंबई, बोईसर, प्रत्येक डिशवर दीडशे ते दोनशे रुपये एक्स्ट्रा असतात इकडे. हे बघा, पेट्रोल तुम्हाला प्रत्येक रोडवर विकायला भेटेल, म्हणजे विकायला ठेवलेला दिसेल. असं समजून घ्या माझी प्रतिक्रिया, काय सांगायचं आहे ते मला. रस्ता रस्ता.
Head west, then make a U-turn.
So हे बघा, इकडे पण काजूची दुकान आहे.
In five hundred meters, turn left onto Baga Beach Road.
मित्रांनो, आपण कलंगूटला आलेलो आहेत आणि कलंगूटला आल्यावर एक वेगळीच वाईब भेटते, इंडियन वाईब भेटेल फक्त तुम्हाला. <laughs> सो पूर्ण इंडियन वाईब आहे. बाकीचे तुम्ही south goa पहिल्या व्हिडिओमध्ये बघून घ्या, because इकडे पहिले पण आपण आलेलो आणि आता सुद्धा आलेलो आहेत. तुम्ही बघून घ्या इकडेची वाईब, क्राऊडी एकदम. ज्यांना रिलॅक्सेशन शांतता पाहिजे त्यांनी चुकून इथे येऊ नका. एकतर एकदम नॉर्थला या, नाहीतर साऊथ गोवाला जा, सगळ्यात बेस्ट बीचेस, क्राऊड फ्री. मित्रांनो, क्राऊड बघा, अशी इच्छा होते की खाली जाऊच नको. हे बघा, शी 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 शी, अख्खा मुंबई, अख्खी इंडिया इकडे येऊन जाऊन पडलेली आहे. Look at the crowd. हे आहे गोवा म्हणजे Calangute beach. I don't want to.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx it, baby. Let's not get ahead of my time. Oh, but I don't wanna miss you, baby. So I stand up and speak my mind. Oh, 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 ooh, oh, oh. Baby, you give me ice and fire. You're chilling when the rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Baby, you give me ice and fire. You're channeling wind In the rain, you're some kind of butterfly.
मित्रांनो, खास नॅचरलची आईस्क्रीम खायला कलंगुटला आले, कलंगुट बीचला. हे बघा, बघ ना, त्यांना सांग कोणती पाहिजे.
कोणता ट्राय करू? मँगो ट्राय करायला.
मित्रांनो, हे बघा, कलंगुट बीचवर जशी काय पंढरपूरची यात्रा भरलेली. हे बघा, गर्दी बघा. आणि चुकून पण इकडे येऊ नका. पंढरपूरची यात्रा बघायची असेल तर या. फक्त आता इकडे पाळणे लागले ना की यात्रा भरली. आपल्या मँड्रम बीचला जा नॉर्थला, तुम्हाला साऊथला जायचं आहे तर साऊथला जा. बेस्ट बीचेस आहेत I have ex ever explored. आणि हे तुम्हाला जर गर्दी पाहिजे असेल इंडियन लोकांची आणि पंढरपूरची यात्रा तर इथे या. आता पुढे बागा बीच आहे, बट तिथे जायची इच्छाच नाही आहे. इथून आम्ही आता निघतोय वे टू पणजी. तर मित्रांनो, आपण शूटमध्ये हे काजूच्या फॅक्टरीमध्ये आलेले आहेत. बघूया इथे कसे काजू भेटतात काय.
प्रोसेस किया हुआ ये काजू आज सबसे सस्ता ऑप्शन अवेलेबल है, eight hundred पर किलो है।
ओके, five hundred rupees.
डबल रोस्टेड इंडियन फ्लॉक, ये ट्रिपल रोस्टेड काजू है, मेरे फैक्ट्री का सबसे बेस्ट काजू है।
अच्छा
ये काजू का एक ट्रायल आपको मिलेगा। डिफरेंस नंबर वन, गोवन काजू सबसे बेस्ट है लाइक बासमती राइस, पर सबसे एक्सपेंसिव।
मित्रांनो, हे छिलकावाला आणि हे सोललेले
फिर सोलह प्रकार के आइसक्रीम फ्रूट फ्लेवर्ड काजू,
सोळा प्रकारचे आईस्क्रीम फ्रूट फ्लेवर काजू आहेत सगळे.
उसके बाद फोर्टी फाइव टाइप्स ऑफ मसालेदार काजू।
फोर्टी फाय टाइप्स ऑफ मसालेदार काजू. हे बघा, हे सगळं गोवा. हे कोणचा एरिया आहे?
ये तो इंडस्ट्रियल इस्टेट है, पिलेन इंडस्ट्रियल इस्टेट।
फॅक्टरी पिल्लर इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये गोवामध्ये भेटते. हे बघा
ये बात मैं हर कस्टमर को हमेशा बोलता हूँ।
मित्रांनो, आपण हे बघा एवढी शॉपिंग केलं. पंकज दादाने तर फार घेतलंय, अख्ख्या तारापूरला मला वाटते काजू जाणार.
Head east, then make a U-turn.
आपली शॉपिंग एवढी झालेली आहे.
अख्खं गाव जेवण आहे.
बस झालं, घेऊन पण जाय जायला प्रॉब्लेम नाही पाहिजे.
Para road.
Para road प्यारा
मित्रांनो, आम्ही गोवामध्ये नवीन पॅरा रोड शोधून काढलेला आहे. हा बघा, पणजी जवळ. हॅलो गाईज, तो सगळे पुन्हा रेडी झालेले आहेत. ताई बघा, ताई तर एकदम खतरनाक लुक बनवलाय.
झटपट.
सो आता सगळे आपण निघालेलो आणि जाणार आहोत पणजी मार्केट आणि तिथून बघू कुठे कुठे जायचं आहे ते. सो आता आपण निघत आहोत घरून, घरून म्हणजे रूमवरून. चलो आपण आपली गाडी टाकलेली आहे क्रूज मध्ये, क्रूज मध्ये म्हणजे बोटीमध्ये. आणि आपण आता जाणार जेटीवरून त्या बाजून, आणि त्या बाजून जायला हा एक रस्ता आहे. तो ब्रिज लांब दिसतोय ना, तिकडून जायचं आहे, बट आपण चाललो तिकडून. चलो आता गाडी हे बोट टर्न होणार आणि आपण जाणार त्या बाजून पणजीच्या.
हे बघा, यातली रेडी झालेली आहे.
जास्तच गोरी दिसते ना.
हा, आणि आता आपलं गा बोट चाललंय, गाडी हलत आहे.
इकडे राह असं लगेच स्टार्ट झालं की
आणि तुम्हाला मी क्रूजेस दाखवतो, जर पॉसिबल झालं तर आपण क्रूज मध्ये जाणार आहोत. गोव्याचे कसिनो क्रूज आहे ते बघा, हे हे बघा,
असं पण तुम्ही तर सात वाजता तर किती लांब आहे इकडनं, इकडेच तर आहे.
सात वाजतील यायला.
आपले दोन वाजता
उद्या रात्री दोन तीन वाजता निघेल, बारा वाजता निघेल.
आपण पोचलेले आहेत या बाजून.
या बाजूने
या बाजूने आता स्कूटी आपण चालू केलेली आहे. आता जायचं आपल्याला
इथं नाही पण स्टार्ट व्हायचं.
डायरेक्ट त्या बाजून.
बाजूने.
तेरे पास रिवर्स गिअर है क्या?
हा आहे ना, उतरण आहे ना.
रिवर्स गिअर डाल, रिवर्स.
त्याला उतरू दे पहिले. थांब ना, त्याला जाऊ दे ना. मम्मी फोन पण पडायचा नाही तर.
मित्रांनो, आपण आलेलो आहेत अं, पणजी मार्केटमध्ये आणि इकडे या साईडला मार्केट आहे, मच्छी, फिश, मटन. या साईडला मोबाईल, कपड्यांचा मार्केट आहे. चलो आगे जाके देखते हैं क्या क्या मिलता है. तर मित्रांनो, आपण इकडून सुद्धा काजू घेतलेले आहेत. मला वाटतं आपल्याला सगळं काजूच घेऊन जायचं इकडे. तीन चार किलो तर काजूच झालेत.
चल तिकडे बखारडे बघूया, विचारू.
चलो, इकडे काय आहे?
ते काय नाही,
मार्केट ना
चलो
आज मार्केट रविवारचं बंद आहे रे.
आता दुसरा मार्केट कुठं आहे?
दुसरं बघूया आपण काय काय भेटते इकडे.
चला त्या गल्लीतून सुरू.
कलंगूटला जायला लागेल.
पूर्ण अ, हे सजत आहे, क्रिसमसचा मार्केट आहे. It's like a Mumbai, मुंबईचं जसं मार्केट असतो ते. बघूया आपल्याला काय भेटते, because आज संडे आहे तर इथे विचारलं तर संडेला ऑलमोस्ट बंद असतो मार्केट. बट आपण बघूया काय भेटते का कामाची वस्तू. छोटे आहेत ना हे? हे बघा, इकडे पण मार्केट आहे.
गोवा की सड़कों पे मैं और हार्दिक फिरते हुए.
Look at the map.
Straight.
मित्रांनो, आपण पोचलेले आहेत Miramar beach, Goa, Panaji.
आदर्श जा.
So इधर तो पुरा अंधेरा है आणि एवढं काय नाही आहे खास ह्या बीचवर आणि पूर्ण अंधार आहे, तर मध्ये जाऊन पण फायदा नाही आहे.
काय नाही माहिती, मला वाटलं खायला तर नसेल.
काय नाही ना, कुछ नहीं भाई, इधर कुछ नहीं है.
सामसुम आहे.
हम्म. तर मित्रांनो, हे आहे कसिनो सेंटर. हे बघा, इकडे आहे किंग्स कसिनो, then हा आहे डेल्टिन रॉयल बिग डॅडी कसिनो आणि हा पण एक किंग्स कसिनो आहे. तो एक पुढे कसिनो आहे, पूर्ण कसिनो मार्केट. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे आहे पूर्ण दारूचा मॉल. स्टॉकच स्टॉक आहे इकडे, आपल्या काय कामाचं नाही आहे. हे बघा, आपण कधी बघितले नाही असे दारू आहे तिकडे. बॅलेंटाईन्स, ब्लॅक डॉग, डिवायॉल, अमृत. मित्रांनो, यादनीला गोवान हे खायचं होतं. काय खायचं होतं तुला? थाली. सो हे थाली आपण ऑर्डर केलेली आहे. बघा, सगळं थाली आहे.
तिला कधी आहे?
तुलाच खायचं होतं ना कधीपासून?
तुला कधी खायची?
हम्म, मला नाही खायची ते. हे बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर today is the last day in Goa आणि आम्ही निघालेलो आहेत फेरीमधून. ॲक्च्युली तुम्हाला दाखवतो, तर फेरी नाही यूज केली तर कुठून जायचं आहे तुम्हाला ही रिव्हर क्रॉस करण्यासाठी. सो हे बघा, फेरीमधून निघू शकतो त्या बाजून जायला फ्रीमध्ये, नाही तर मग तो ब्रिज दिसतो तो आहे, त्या ब्रिजवरून जायला लागतं. खूपच लॉंग रूट आहे तो, हा एकदम नियर बाय रूट आहे. तर लगेच आपण विदिन अ मिनिट्स त्या बाजून जाऊया. हे आमचं पंकज दादा बघा, जायचं का घरी? नाही जायचं का? नाही जायचं, काम आहेत. चलो. तर मित्रांनो, सहा दिवस गोवा फिरून आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहेत मडगाव स्टेशन आणि जायचं आपल्याला. सो काहीतरी खाऊन घेऊया आणि जाऊया आपल्या ट्रेनच्या दिशेने. ट्रेन पकडायला जायला लागेल आपल्याला.
एक वाजून दहा मिनिटावर पोहोचेल ती ट्रेन आपली.
काय नाही, पटकन खाऊन घेऊ आणि मग.
चलो कुछ खा लेते फिर ट्रेन. बघा मित्रांनो, केरला ट्रॅडिशनल थाली घेतलेली आहे आपण आणि खूपच सुंदर टेस्ट लागतोय ट्रॅडिशनल.
गोवामध्ये.
आपली वंदे भारत ट्रेन आलेली आहे. सो आता आम्ही निघत आहोत गोवावरून आपल्या मुंबईच्या दिशेने. So bye bye Goa, bye.
Bye bye Goa. चलो.
चलो. हे बघा मित्रांनो, ट्रेन आपली आलेली आहे. आपण सामान पॅक करून चाललो आता. यादनीकडे भरपूर वजन दिलेलं आहे. So let's go. आपला बोगी नंबर आहे सी सिक्स आणि सिटिंग सगळ्यांना वेगवेगळे आहे. बघूया काय जुगाड होत असेल तर काय आहे ते. सी सेवन आहे हा. चलो. हो, बाय बाय मडगाव. मित्रांनो, नाश्ता आलाय, कचोरी, चिवडा, ट्रॉपिकाना ज्यूस, चहा. नाश्ता करो और खुद जान जाओ.
ज्यूस पण आहे.
हम्म, ज्यूस आहे ना ट्रॉपिकानाचा. मित्रांनो, रिटर्न ट्रेन मध्ये आपल्याला जेवण सुद्धा आहे. हे बघा, दाल चावल, चपाती आणि चिकनची करी आणि दही, लोणचं, मीठ सगळं भेटतंय.
लोणचं, मीठ, दही, चपाती, चिकनची भाजी,
ऍक्च्युली यादनीचा चुकून उपवास सुटलेला, सो ती नॉनव्हेज खात आहे. आणि जाऊ जाऊ हा, आणि मी व्हेज खाणार आहे. चलो आपण व्हेज जेवण घेऊ. मित्रांनो, पनीरची भाजी, चपाती, दाल राईस,
दही, मीठ, लोणचं.
दही, मीठ आणि लोणचं. डिनर मध्ये आईस्क्रीम सुद्धा भेटते. हॅवमोरचा मस्त आईस्क्रीम खायचा. चलो खाते है. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेले आहेत दादरला आणि वाजलेले आहेत अं, दहा, साडे दहा. Thank you Vande Bharat for safe and fast journey.
दहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर
हे बघा, सो आता आपण जाऊया. आपल्याला जायचं इथून विरार. विरारवरून आपली गाडी येणार आहे आणि मग गाडीतून घरी. Let's go. मित्रांनो, आपल्याला विरारची गाडी भेटलेली आहे. आता जातात आपण विरार. Finally Mumbai local. हे बघा.
तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहेत विरार आणि विरारवरून आपली गाडी आलेली आहे. हालत बघा काय आहे आमची, परिस्थिती गंभीर आहे. गोवा ओव्हर. चलो let's go to east. Vacation खतम, काम धंदा चालू करना पडेगा. मित्रांनो, आम्ही आलेले आहेत घरी आणि आता चाललोय आम्ही रोवरला भेटायला. तर बघूया रोवरचा रिॲक्शन काय आहे ते. आणि ही बघा रुबी पण आली. रुबी
इकडे इकडे
ही बघा, ही बघा.
तिला झालाय गरमी.
So let's go. चेहरा बघा काय हालत झाली बाबा.
हाय हाय हाय. ओले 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 ओले, काय झालं? ओ काय झालं काय झालं काय झालं? You miss me? You miss me? ओले ओले, I I I.
ही बघ काय नो रुबी धावू नको, मम्मी मारेल तुला. चल.
ही बघ, ही बघ, सोड ना तिला, येऊ दे. रडत होता.
रोवर हाय, ये इकडे इकडे लवकर ये.
हा. रडायला लागलाय तो.
रोवर
काय रुबी,
कसं करतो तो?
कसं करतो रोवर?
रोवर फोटोवर कशाला भुंकत होता रे?
कसं रोवर, कसं कसं कर काय ग ruby?
कसं करतो रोवर?
Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry.